नमस्कार सर्वांना. स्मार्ट सुगरणींसाठी उपयुक्त अशा किचन टिप्स. नंबर एक, स्टीलच्या भांड्याचे स्टिकर काढण्यासाठी भांडे गॅसवर धरून गरम करावे. स्टिकर लगेच निघते. नंबर दोन, खोबरा बर्फीमध्ये दूध न टाकता दूध पावडर टाकल्यास बर्फी हलवाईसारखी स्वादिष्ट लागते. नंबर तीन, मुरंबा बनविण्यासाठी चाचणीमध्ये लिंबूरस टाकावे. मुरंबा स्वादिष्ट होतो, भरपूर दिवस टिकतो. नंबर चार, उपमा बनवताना थोडे ताक किंवा थोडे दही टाकावे. उपमा स्वादिष्ट होतो. नंबर पाच, उडीद मुगाच्या पापडाला तेल लावून तव्यावर भाजून घेतल्यास जास्त तेलकट होत नाहीत. ही ट्रिक ज्यांना जास्त तेलकट पदार्थ खायचे नाहीत त्यांनी ट्राय करावी. नंबर सहा, बऱ्याच गृहिणी मिठाच्या भरणी भरणीत स्टीलचा चमचा ठेवतात. मिठामुळे चमच्याला गंज लागतो आणि चमचा तडकतो, त्याला चिरा पडतात. म्हणून मिठाच्या भरणीत प्लॅस्टिकचा चमचा वापरावा. नंबर सात, किचन सिंकमधून वास येतो तेव्हा सिंक ब्लॉक होते. यासाठी दोन तीन चमचे खाण्याचा सोडा व मीठ टाकून वरून गरम पाणी ओतावे. असे केल्यास सिंकमधील घाण निघून जाते. नंबर आठ, कैचीला धार करण्यासाठी जेवणाच्या डब्यात वापरलेला फॉईल पेपर कैचीने कापून बारीक तुकडे करावे. त्यामुळे कैचीला धार येते. नंबर नऊ, समोसा किंवा अळूवड्या चवीला आंबटपणा आणण्यासाठी आमचूर किंवा लिंबाचा रस टाकू शकता. नंबर दहा, ॲल्युमिनियम कढई कुकर काळा झाला असेल तर पितांबरी पावडरने घासावी. कढई कुकर पांढरा शुभ्र होतो. नंबर अकरा, जास्त वेळ मळलेली कणिक डब्यात तेल लावून ठेवावी. त्यामुळे कडक व काळपट होत नाही. नंबर बारा, पुदिन्याची चटणी दुपारी खाल्ली तर हवामानातील बदलामुळे आरोग्यावर वाईट परिणाम होत नाही. नंबर तेरा, पालेभाजी बनवताना लसूण जास्त प्रमाणात वापरावा आणि पालेभाजी लोखंडी कढईत शिजवावी. यामुळे शरीराला लोह मिळते. नंबर चौदा, कोणतीही उसळ करताना कांद्याचा वापर जास्त करावा. उसळ चवदार बनते.
नंबर पंधरा. पिठले चवदार होण्यासाठी हिरव्या मिरचीचा जास्त वापर करावा. हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, मीठ एकत्र ठेचून घालावे. नंबर सोळा. गवारीची भाजी कधीही सुरीने चिरू नाही, ती तुरट बनते. नेहमी गवारीची भाजी हातानेच मोडून मग बनवावी. नंबर सतरा. द्राक्ष खाल्ल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहते. ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी आठवड्यातून दोन ते तीन वेळेस द्राक्ष खावे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.